कोण आहे? कोण आहे? कोण आहे रे बबडी? कोण आहे? कोण आहे हे? हो, तुझी तुझी फार शिंबी दिसायला लागली त्यात. बोल की काहीतरी. डोक्याला मारलं, डोक्याला मारायला आहे का? एवढा येडा आहे.
बोल की.
तोका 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 बघा, डोक्यात मारलं की आपण जसं करलं तसं करतंय. पकवाज वाजव, पकवाज. तोका घ्या घ्या या, करून दाखवायला लागलाय. जोरात वाजव, जोरात. आणि जोरात जोरात. खाली वाजव, खाली खाली, पायावर पायावर वाजव, पायावर वाजव. वा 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 वा. डोक्यावर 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 पकवाज पकवाज. त्याला नाही घ्यायचं बबडी, नाही नाही नाही, त्याला नाही घ्यायचं. पकवाज वाजव.
कान पकड, कान धर ग बेबी माझाच कान. इथं आहे का? तुझा कान कुठं?
तुझं कुठं आहे रे कान? कान कुठं आहे तुझा? कान कान. और यो कोण पकडले की वाघाने? नाक कुठं आहे? नाक नाक नाक. शिंबी शिंबी.
आची.
शिंबी कुठून येते शिंबी?
कुठे आहे? नाक नाक.
कानच माहीत आहे. नाक कुठं आहे? नाक.
त्याला कानच.
नाक कुठं आहे? नाक. आ, आ. नाक कुठं आहे? नाक. अगं हे नाक आहे, हे नाक, हे नाक आहे. नाक दाखव तुझं नाक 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 नाक. शिंबी कुठून येते? शिंबी शिंबी कुठून येते? इथून येते की नाही? तर का बेबी, एकच कान, एकच कान, एकच कान. हॅलो हॅलो म्हण, हॅलो म्हण. आता कंटाळा, आता कंटाळा.